नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक कोरोनाबाधित रुग्णसंख्या असलेल्या तालुक्यांमध्ये सिन्नर तालुका आता तिसऱ्या क्रमांकावर आला असून एकूण रुग्णसंख्येने 3000चा पल्ला गाठला आहे. त्यातील सुमारे 2400 रुग्ण हे बरे झाले असून आतापर्यंत 70 रुग्ण या आजारामुळे दगावले आहेत. असे असताना आरोग्य विभागाने सातत्याने केलेल्या प्रयत्नांना यश आल्याने सिन्नर ग्रामीण रुग्णालयातून शुगर, बीपी, बायपास झालेले रुग्णही कोरोनामुक्त झाले आहे.
कोरोना आजाराचा जास्त फटका हा शुगर, बीपी, बायपास झालेल्या रुग्णांना होऊन त्यांचा मृत्यूही झाल्याने अशा रुग्णांची विशेष काळजी घेण्यात येत होती. अशा रुग्णांची रोगप्रतिकारशक्ती कमी होत असल्याने आरोग्य विभाग अशा रुग्णांकडे विशेष काळजी घेत होते. त्यात सिन्नरमधील चाचण्या वाढवण्यात आल्याने सप्टेंबर महिन्यात सिन्नर तालुक्याच्या रुग्णसंख्येत कमालीची वाढ दिसून आली. संसर्गाचा वेगही वाढल्याने तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्चाव, ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका doctor Nirmala Pawar, doctor Nitin Mhaske, doctor Lahu Patil, doctor Chhaya Rashinkar, doctor Vijay Dighe, doctor Rahul Vidhate, Supriya Betkuli, नगरपालिका दवाखान्याचे अधिकारी doctor Prashant Khairnar, doctor Girish Bhalerao, doctor Yogita Thakare, doctor Kanwade, doctor Sanjay Walwe आदींसह आरोग्य कर्मचाऱ्यांच्या पथकाने विशेष मेहनत घेत अशा रुग्णांची काळजी घेऊन त्यांनाही पूर्णतः बरे केले आहे. ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातून शनिवार दिनांक 17 ऑक्टोबर रोजी आणखी असे 15 रुग्ण पूर्णतः बरे करून घरी पाठवण्यात आले आहे. यावेळी अशा रुग्णांनी डॉक्टर्स व स्टाफचे विशेष आभार मानले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आणि विश्वास आणि औषध या दोन्हीचा गुण माणसाला लवकर येतो. तरी आज मी 5 दिवसातच चांगला होऊन चाललेलो आहे. आणि विशेष म्हणजे माझं वय 85 असूनही मला बऱ्याच वर्षापासून डायबिटीज आणि बीपीचा त्रास असला तरी ते सगळं आटोक्यात ठेवलेलं आहे. कारण ते दोन्ही माझे भाडेकरू आहेत, त्यांना मी सांभाळून घेतलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, ते व्यवस्थित आहेत, पण आज आगंतुक पाहुणा आलेला आहे, त्यालासुद्धा आता ह्या सगळ्या लोकांच्या सहकार्यानं, सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि त्याला बरंचसं पायबंद घातलेलं आहे. आणि मला सर्वांना सांगायचं आहे की कोविड कोरोनाबद्दल अजिबातच तुम्ही भीती बाळगू नका.
त्याच्यामध्ये स्टॉफने चांगलं लक्ष दिलं, व्यवस्थित बरं केलं मला. 5-6 दिवसामध्ये एकदम नील केलं आहे. स्टॉफ चांगला आहे हा.
तुमच्या गावाचं नाव?
वडांगळी.
वडांगळी.
हां, माझं नाव सतीश बसप्पा लोहारकर, वडांगळी.
हो.
सिन्नर ग्रामीण रुग्णालयाचं जे कोविड हेल्थ सेंटर आहे यामध्ये आजपर्यंत अनेक पेशंटनी उपचार घेऊन ते बरे झालेले आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्या उपजिल्हा रुग्णालयाचा जो लौकिक आहे तो केवळ तेथील सर्व स्टाफ, आपल्या रुग्णालयाच्या अधीक्षिका doctor Nirmala Gaikwad, medical officer, taluka medical officer Bachhav sir, पुन्हा पाटील सर आणि एकंदरीत सर्वच मेडिकल ऑफिसर तसेच स्टाफ, नर्सिंग स्टाफ, कर्मचारी स्टाफ या सर्वांचं यामध्ये अमूल्य असं योगदान आहे. आमचा जो पेशंट सतीश लोहारकर हा माझा भाचा आहे. मी स्वतः डॉक्टर असून आणि मी ज्या वेळेस गायकवाड मॅडमना त्याची हिस्ट्री सांगितली, गेल्या वर्षी या पेशंटचं रुबी हॉलला अँजिओप्लास्टी झालेलं होतं आणि असं क्रिटिकल पेशंट ॲडमिट करून आणि केवळ बाह्य उपचार म्हणजे ICU नसताना किंवा कोणत्या गोष्टीची गरज नसताना केवळ योग्य उपचार केल्यामुळं ते पेशंट व्यवस्थित झालेलं आहे, याचा मला खूप आनंद होतो. आणि असेच हॉस्पिटलचा लौकिक वाढत जावो आणि याचा फायदा जनतेला मिळो आणि तालुक्यातील सर्व कोरोना बाधित रुग्णांनी याचा फायदा घेऊन ते व्यवस्थित झालेले आहे.
नमस्कार. आपण बघतोच आहोत की गेल्या 2 आठवड्यांपासून कोविड रुग्णांच्या संख्येमध्ये बऱ्यापैकी ही संख्या घट होत आहे आणि हॉस्पिटलमध्ये आता पहिल्याप्रमाणे बेडची जी काही अवेलेबिलिटी आहे ती चांगल्या पद्धतीने आहे, कारण 25 ते 30% रुग्ण जे काही ॲडमिट होण्याचं प्रमाण ते कमी झालेलं आहे. त्यामुळे कुणालाही सिन्नर ग्रामीण रुग्णालय तसेच CCC India bulls येथे बेड मिळत नाही असं काही होत नाही. सर्वांना बेड व्यवस्थित पद्धतीने अवेलेबल होत आहे. तसेच रुग्णांवर योग्य पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने उपचार होत आहेत. याचंच एक उदाहरण म्हणजे आज आपण बघितलं आहे की 9 रुग्णांना आपण आपल्या DCHC आणि CCC Sinnar येथून डिस्चार्ज दिलेला आहे. विशेष म्हणजे सर्व रुग्ण हे वेगवेगळ्या वयोगटातले आहेत. तसेच उल्लेखनीय बाब अशी आहे की एक 55 वर्षीय पुरुष ज्यांना 1.5 ते 2 वर्षापूर्वी अँजिओप्लास्टी ची हिस्ट्री होती आणि त्यांना हा हृदयाचा आजार असूनही ते आपल्या DCHC सेंटरमध्ये ॲडमिट झाले होते. त्यांना आपण ऑक्सिजन थेरपी आणि इतर रेमडेसिवीर इंजेक्शन आणि आपल्या जे काही उपचार पद्धती प्रोटोकॉलनुसार आपण करून त्यांना बरं केलेलं आहे आणि जाताना रुग्णाला आणि त्याच्या नातेवाईकांनाही एक समाधान मिळाले आहे. सांगण्याची गोष्ट अशी आहे की सर्वांनी ही रुग्णसंख्या जी कमी होत आहे तरी प्रत्येकाने आपली काळजी घेणे गरजेचेच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे माझी कुटुंब माझी जबाबदारीचं याआधी आम्ही आपल्याला सांगितलेलंच आहे की त्या मोहिमेनंतर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रतिसाद हा मिळत आहे आणि तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बच्चाव सर तसेच शहरी भागामध्ये डॉक्टर खैरनार सर आणि इतर सगळ्या ज्या काही PHC आहे तेथील आशा वर्कर सर्वांचंच यामध्ये श्रेय आहे की सर्व ग्रासरूट लेवलला काम करणारे जे काही कर्मचारी आहे प्रत्येक घरोघरी जाऊन सर्व फॅमिली मेंबरचं स्क्रीनिंग हे होत आहे. त्या अनुषंगे लोकांमध्ये जागरूकताही वाढलेली आहे आणि कदाचित याच गोष्टीमुळे ही रुग्णसंख्या थोडी कमी होत आहे, परंतु तरी आपण सतर्कता ठेवली पाहिजे, जेणेकरून भविष्यातही आपण ह्याच पद्धतीने रुग्णसंख्या कमी करण्यामध्ये आणखी यश मिळवू. धन्यवाद.